हे राव सागर उलटे सुलटे झाला.
हा
त्याचे हेच आहा गे फक्त व्हेज पॅटीस.
ते सुलटे झाला. वेज पॅटीसूच आहा.
कितें उलटें जालें? हा
ताका वेज पॅटीसूच आहा.
हें कोणाक?
कॅफे कॉर्नराक
आं मागीर हांवें तें तेंच तुका दोनदां विचारलें, म्हणटा ना ना तेकाच तें.
मागीर तेच्या सकयलूच घातला मरे मॅसेज सारको.
रितेश तो.
काय आवटो कसो. कितें फोडू? फक्त वेज पॅटीस फोडटे हय न्हू?
हम्म.
ट्रे थंय दोन भरलेले आहा, मागीर ट्रे खंय पावतल्यो? हें सगळें तेका, हें हें एकूच तेका व्हेज पॅटीस.
हय राव. हे आतां दुसरे हितून सगळे
आं मागीर थंय दोन ट्रे आहा.
जाल्यार सारकोच घाटी कसो रे. काम मरे सारकें ना
आतां कितें केलं? चेंज केलं.
हम्म.
हे दोन न्ही, दोन चार पांच चार चार आठ.
हम्म. ना. सर आज कोण ना?
कोण येतलो येतलो तो नाही, तो नायटीक गेलो.
हा. वा. अरे वा. आली बी शिकले आता.
तो नायटी गेलो. आतां कित्यान घालया? बॉक्सान घालूं एक किलो घ्या. आनी कितें आहा तेका? आनी कितें आहा तेका?
पेस्ट्री आहा फक्त पेस्ट्री आनी डोनट.
आं ही ही घालया बॉक्सान, ही घालया बॉक्सान.
हय आनी मागीर तेचेच एक रावतले न्हू. हेतच ते हेतच ते
बाकी नाका नाका, एक किलो धाडटा व्हडलो तो बेश्टो व्हडलो कित्याक घेता? एक किलो धाडटलो.
हाडा.
कोण आई वाला येवंक ना?
फोन उचलला ना.
न्हिदता आपूण गे, न्हिदता तो.
म्हाका दिसता तो काल तेजो गणपती पायला दिसता. तो येयल्लो रे तरी सात दीस.
न्हिदता गे आपूण, उठना गे बेगीन.
कोण तो?
सांगता नाही तर गाडी तुम्ही धाडिना खंय, गाडी साडे णवांक धाडटा. हांवें म्हणलें म्हणून तूं साडे णवांक येवं नाका म्हटलें, सारको आठ साडे आठांक हांगा यो.
कित्याक?
तो सांगता तसो गाडी लेट वयता म्हण तो लेट येता सांगता.
आनी
नमस्कार. जवळजवळ गणपती सात दिवस संपलेले आहात
कोणाक उलयता तूं?
आणि आतुरता हा आता अनंत चतुर्थीची, ती शनिवार हा. सो अकरा दिवसाच्या गणपतीचा विसर्जन शनिवार असतला. सो कोणाकोणाचे गणपती अजून असत कॉमेंट करा.
पण नाही गेल्यार आमकां सुटी जाय रे बाबा शेनवारा.
तूं गणपती पावंक वयता खंय?
आई गेली म्हणजे
अनंत चतुर्थीचो अनंत
सगळी.
M D Farooq one two three
चतुर्थी
सगळी सगळी फुल फॅमिली.
आयो.
हय गे, अनंत चतुर्थीचो पावंक वयता.
हय, आमचो आनंद चतुर्थीचो.
चल आतांच चल, आयजूच आयजूच चल.
हय, ते देराचे चेडूं फाटल्यान गेले. या की या या.
आज
दोन गाडी आमची युतीची एक.
आज पावस पडाचो ना असं दिसता वातावरण बघून. बघा, पूर्णपणे ढगाळ असा वाट वातावरण हा गोव्यात. सो तुमका आज मी वर्क प्लेस दाखवते, म्हणजे काम जिथे करतोय त्या.
हा.
हे सारखे घाल रे ते.
अरे बाबा, सगळं फुलान काय दाखयते काय? फोन वाजता मग.
ऑर्डर काय रावला तुझा?
कोणाचे?
तुझा
जाले मरे ते
तू फोन उचली ना मरे.
कॅफे सेंटर कोण उरले ना? हा,
एच आराक फोन करचो पडटा. आं, यो राहुल.
सागर रे घालता बिलता म्हाका सांगू नाका.
मागीर मी काय करू? हलता झुलता हलो
मी तरी काय करू?
हलता झुलता इतकी हलतो तरी यानी हे मगे तेजा
हय.
शंकरवाडी शंकरवाडी झाले
घे. तशेंच दिलाय ना चलन बा तेका कांय ना जे आहा ते दिला.
कितें कोणाचे येयला ब्लॅक फॉरेस्ट आनी कॅफे सेंटर
हय, ते दिला ते अश्विन काडू सागर, ते बंद करा शटर.
बंद कर आनी एसी चालू कर.
शटर बंद करा.
हॅलो, आं, तो ह्यो राहुल फोन उचली ना आनी येवकूय ना तो अजून.
जालें मगे.
हय, सांगलेलें तुमकां? म्हाका काय सांगूंक ना. हम्म, हम्म. मागीर तशें जाल्यार रमेशाक धाडटा न्ही. बरें बरें. अरे फोन मागीर कितलो कितको केला तुका, एक फोन उचलूंक ना मरे तूं.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वतः सर्वांचं मनस्पूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी असोच रवलय. आज आपण एकत्र भेटलो आहे तिथे थेट live चॅटिंग करणार आहोत, म्हणजे गप्पा, चर्चा आणि मनोरंजन आणि बरंच काही. live बघणाऱ्यांनी प्रत्येकाचं स्वतःचं नाव चॅटमध्ये टाका, म्हणजेच आम्हाला कळेल की तुम्ही आम्हाला बघताय live. जर अजून सबस्क्रायबर नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सर, आजचा विषय आहे एक म्हणजे तुम्हाला केक रेसिपी सांगायची होती. नॉर्मल आम्ही केक करतोच घरी, म्हणजे होम बेकर्स पण भरपूर आहेत आणि सगळेच जण केक करतात यूट्यूबला बघून. सो एक नॉर्मल केक रेसिपी सांगायची होती, म्हणजे एक व्हॅनिला केक जो नॉर्मल आहे. त्यासाठी साहित्य लागणार आपल्याला एक एक कप मैदा, साखर थ्री फोर्थ, लोणी हाफ कप, दूध हाफ कप, बेकिंग पावडर एक teaspoon, baking soda one fourth teaspoon आणि व्हॅनिला इसेन्स लागणार आहेत वन टीस्पून. कृती म्हणजे आपल्याला ओव्हन जरा चालू करून ठेवायचा आहे वन एटी डिग्री सेल्सिअसला प्रीहीट करून. एका बाउलमध्ये लोणी साखर एकत्र करून हलके फुलके होईपर्यंत फेट फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात व्हॅनिला इसेन्स दूध घालायचं आहे. मैदा, बेकिंग पावडर, सोडा एकत्र घालून घेऊन थोडं मिश्रण करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र छान मिक्सर करून बेकिंग टीनवर ओतायचं आहे. नंतर तीस ते पस्तीस मिनटं बेक करायचं आहे. हा आपला स्पंज तयार होईल. स्पंज तयार झाल्यानंतर थंड होईल. थंड झाल्यानंतर आपण तो तीन लेअरमध्ये काट कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हवं तसा तो फ्लेवर ॲड करायचा. म्हणजे व्हॅनिला फ्लेवरमध्ये आपल्याला व्हॅनिला पण केक होतो, व्हाईट फॉरेस्ट पण होतो, स्ट्रॉबेरी क्रशचा केक होतो. स्ट्रॉबेरी क्रश ॲड करायचं, क्रीममध्ये लेअरिंग करून घ्यायचं. मँगो क्रश पण होतो, मँगोचा मँगो क्रश ॲड करायचा. म्हणजे हवा तसा आपल्याला फ्लेवर ॲड करायचा. रसमलाई पण होतो, काजू कतली होतो व्हॅनिला फ्लेवरमध्ये. म्हणजे व्हॅनिला स्पंज आपला बेसिक राहील आणि नंतर ॲड होईल एक एक फ्लेवर हवा तसा. सो असं असं आजचा म्हणजे लाईव्हचा प्रोग्राम होता. जर तुम्हाला लाय आवडला असेल आपला चॅनल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.